Nandigram news express, अन्यायाला वाचा फोडणारी बुलंद तोफ.
पाटील यांच्यावर काही शिवसैनिकांनी आक्षेप घेतला होता की त्यांचं उमेदवारी चुकीची आहे, रद्द करायची अशी त्यांनी तर एका लोकांनी वाचूनही दाखवलं. याबद्दल आपण काय म्हणणार?
नाही, एक गोष्ट लक्षात ठेवा की ज्यावेळी निवडणुका येतात त्यावेळी अनेक लोक निवडणुकीची तयारी करत असतात. आपल्याला उमेदवारी मिळावी अशी साहजिकच सगळ्यांची अपेक्षा असते, पण एकूणच पक्षप्रमुख त्यातून सर्वेक्षणानुसार निर्णय घेतात आणि त्यापैकी एकाला उमेदवारी मिळते. त्या पद्धतीनं ती संगीताताई पाटील यांना मिळाली, त्यामुळं बाकीचे लोक नाराज होण्याची शक्यता ही नैसर्गिकरित्या असते. मला खात्री आहे एक दोन दिवसात आम्ही त्यांची समजूत काढू आणि संगीताताईंच्या प्रचारात ते सगळे सहभागी होतील.
पण त्यांनी उद्रेक केला काल, त्यांनी बबनराव थोरातावर आरोप केले, वेगवेगळे आरोप केले आणि उद्रेक करून आम्ही इथं होऊ देणार नाही असं त्यांनी म्हणलं, त्याच्यावर काय कारवाई करणार का?
नाही नाही नाही, एक गोष्ट लक्षात ठेवा, अशा काही गोष्टी नसतात. रागाच्या भरात काही गोष्टी बोलल्या जातात, पण त्याच्यामध्ये कुठलंही काही तथ्य नसतं. निवडणुकीच्या काळात अशा गोष्टी गांभीर्यानं घ्यायच्या नसतात आणि पक्षप्रमुख या सगळ्या गोष्टींवर, घडामोडीवर लक्ष ठेवून आहेत. अशा काही गोष्टी वाटल्या तर पक्षप्रमुख निश्चितपणे कारवाई करतील.
महाविकास आघाडीच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये किती जागा येतील?
साधारणपणे आम्ही महाराष्ट्रामध्ये सरकार बनवू याची आम्हाला पूर्ण खात्री आहे.
महायुतीने एक आरोप केला आहे की महाविकास आघाडीकडून देण्यात येणाऱ्या ज्या वृत्तपत्रातल्या जाहिराती आहेत त्याला प्रकाशकच नाही आणि ही त्यांनी निवडणूक आयोगाकडे तक्रार केली. काय बघ
नाही, त्या संदर्भातली आमची जी समिती आहे ती निर्णय घेईल, ते बघेल ते.
उत्तरमधून काँग्रेसचाही उमेदवार आहे, महाविकास आघाडीचा.
महायुतीने.
नाही, एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की नांदेड उत्तर हा मतदारसंघ कालही शिवसेनेकडे होता, तो आजही शिवसेनेकडे आहे आणि तो उद्याही शिवसेनेकडंच राहील आणि इथं विजयी सुद्धा शिवसेनेचा उमेदवार संगीताताई पाटीलच होतील.
नांदेड जिल्हा हे शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जायचा. या ठिकाणून 5-5 उमेदवार निवडून यायचे, पण या वेळेस फक्त 2 उमेदवार देण्यात आले. काय सांगाल याबद्दल?
नाही, महाविकास आघाडी म्हणून ज्यावेळी निवडणुकीला आपण सामोरे जातो त्यावेळी काही गोष्टी आपल्याला स्वीकाराव्या लागतात, कारण आपल्याला ज्यांनी महाराष्ट्र प्रगती होण्यापासून रोखून धरला त्या महायुतीला पराभूत करणं हे आमचं पहिलं ध्येय आहे. त्यामुळे जागा वाटपात थोडं कमी जास्त निश्चितपणे ते स्वीकारायचं आहे, कारण आमच्या डोळ्यापुढं महाराष्ट्राचं हित आहे.
गद्दारांचा कसा समाचार घेणार तुमच्या भाषेमध्ये?
नाही, जनता सुज्ञ आहे, जनतेनं 2.5 वर्षात त्यांचा कारभार बघितला आहे, त्यामुळे जनताच त्यांचा समाचार घेईल.
जैन जैन एक
नको.